हे तिला केसाला धरून ओढत फरफटत जिन्याने खाली ओरडत घेऊन येत होते. मी विवळत होतो, माझ्या पत्नीला वाचवा, परंतु जवळजवळ वीस ते पंचवीस सहकारी होते, हत्यारबंद होते, मी काही करू शकलो नाही.
आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्याच्या राजगुरुनगर जवळील खरपुडी गावात सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळतंय. विश्वनाथ गोसावी आणि प्राजक्ता गोसावी यांचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर प्राजक्ता गोसावी यांचे आई आणि भाऊ आणि इतर साथीदारांनी मिळून विश्वनाथ गोसावी यांना जबर मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओही समोर आलाय. त्यानंतर आपण विश्वनाथ गोसावी यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलोय. अक्षरशः सैराट चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने मारहाण झाली होती अगदी त्याच पद्धतीने पायाला रॉडने, फायटरने अशा पद्धतीने जबर मारहाण करण्यात आलेली आहे. उपचार घेत आहेत ते सध्या, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. काय घडलं नेमकं?
जय शिवराय. मी विश्वनाथ बबन गोसावी व माझ्या पत्नीचं नाव प्राजक्ता विश्वनाथ गोसावी. आम्ही दोघांनी एक वर्षापूर्वी दिनांक पाच ऑगस्ट रोजी प्रेमविवाह केला होता. मी गोसावी हिंदू असल्यामुळे व ते हिंदू मराठा असल्यामुळे आमच्या प्रेमविवाहाला त्यांची कोणत्याच प्रकारची संमती नव्हती. माझ्या मिसेसचं शिक्षणसुद्धा एम टेक झालेलं आहे, ती इन्फोसिसमध्ये जॉब करते, ती तिथं टीम लीड मॅनेजर आहे. मी सुद्धा माझं जवळजवळ पाच ते सहा डिग्री शिक्षण आहे आणि एवढं सगळं शिक्षण असताना माझे स्वतःचे प्रचंड व्यवसाय आहेत. मी आदेश फार्म्स नावाने माझे अनेकानेक व्यवसाय आहेत. माझी शेती चौदा एकर आहे. असं सगळं असतानासुद्धा आम्ही त्यांना वेळोवेळी आम्ही दोघांनी मिळून प्रेमविवाह केला. तिने त्या संदर्भामध्ये आम्ही पोलीस स्टेशनला, पुणे ग्रा पुणे ग्रामीण एस पी ओ कार्यालय असेल त्या ठिकाणी सगळी आमची माहिती दिली. परंतु परंतु ते लोक काही आमच्या विवाहाला तू आम ते तिला वेळोवेळी फोन करायचे, मलासुद्धा धमकी द्यायचे की आम्ही तुला मारून टाकणार, आम्ही आमच्या पोरीला पण मारून टाकणार, तिने आमच्या इज्जतीला बट्टा लावला, तिने आमचं नाक कापलं, आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही, आम्ही तुम्हाला मारून टाकणारच. आणि अशा पद्धतीने ते वेळोवेळी तसा त्यांनी प्रयत्न पण खूप वेळा केला. माझ्या गाडीवरती अटॅक केला. त्यानंतर माझ्या गाड्यांचा पिछा केला, घरावर घरावरती माणसं येऊन घरामध्ये घुसली. त्यावेळेला मी संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार दिली. माझ्या मिसेसने सुद्धा त्यावेळेला प्राजक्ता गोसावीने तक्रारी अर्ज केला. त्या संदर्भामध्ये खेड पोलीस स्टेशनचे माननीय मोरे साहेब यांनी त्यावेळेला त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाईसुद्धा केली. त्यांनी त्या संदर्भात लेखी पण लिहून दिलं की आम्ही यापुढे असं काही करणार नाही. परंतु ते वेळोवेळी या स्वरूपामध्ये आम्ही तुला मारणारच, आम्ही तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा मर्डर करणारच, अशाच पद्धतीची वल्गना आणि वारंवार त्याच पद्धतीचं वक्तव्य, आमच्या गाड्यांचा पिछा करणं, मी तिला कंपनीमध्ये घेऊन जात असताना सुद्धा आमच्या गाड्यांचा पिछा करणं, गाडीला ठोकणं, असे सगळे प्रकार चालू होते. पण कुठे ना कुठेतरी एक दिवस हे थांबेल, हे लोक मिटवून घेतील या भावनेने आम्ही पण खूप त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. पण ते त्यांची जात, धर्म, आमचं उच्च, तुम्ही असे असं म्हणून ते कधी त्यांनी आम्हाला मान्यता दिली नाही. आणि दिनांक काल मी ज्या वेळेला दुपारी एक वाजता माझ्या राहत्या घरी म्हणजे बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावरती माझी पत्नी प्राजक्ता ही साफसफाई करत होती व मी माझ्या कामासाठी खाली बिल्डिंगमध्ये साफसफाई करण्यासाठी आलो. त्यावेळेला त्यावेळेला या त्यावेळेला मला लक्षात आलं की कोणीतरी अचानक माणसं वरती पळत जात आहेत. माझ्या पत्नीने ओरड दिला, अहो अहो अहो, म्हणून मी पटकन तेवढ्यात वरती चढायचा प्रयत्न केला. मी वरती जातोय तर अचानक चार पाच जणांनी तिचा सख्खा भाऊ अक्षय उर्फ गणेश राजाराम काशीद, तिची आई सुशीला राजाराम काशीद व बाकीचे अन्य साथीदार हे तिला केसाला धरून ओढत फरफटत जिन्याने खाली ओरडत घेऊन येत होते. मी अशा वेळी चार पाच जणांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्यातला तिला मी प माझ्या पत्नीला पकडण्याचा प्रयत्न केला असता गणेश काशीद यांनी माझ्या हाताचा चावा घेतला व मला लोखंडी रॉडने माझ्या डाव्या पायावरती फटका टाकला. गुडघ्यावरती फटका बसल्यावर मी जागी जमिनीवर कोसळलो. त्यानंतर त्याने त्याच्या हातातील फायटर माझ्या खाली नडगीवरती मारला. मी विवळत होतो, माझ्या पत्नीला वाचवा, परंतु जवळजवळ वीस ते पंचवीस सहकारी होते, हत्यारबंद होते. मी काही करू शकलो नाही. त्यांनी माझ्या पत्नीचं तोंड बांधलं आणि तिला ओढत फरफडत माझ्यासमोर त्याच्या ओरा गाडीतनं ते तिला किडनॅप घेऊन करून घेऊन गेले. मी त्यानंतर लगेच मला उठता येत नव्हतं. मी त्याही प्रचंड दुखापतीत अवस्थेत खेड पोलीस स्टेशनला आलो. संबंधितांच्या विरुद्धात तक्रार दिली. तक्रार दिल्याच्या नंतर माननीय साहेबांनी गाडी वगैरे त्यांना पाठवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्या ठिकाणी काही भेटून आले नाही. काल दुपारी एक वाजून वीस मिनिटापासून माझी पत्नीला ते लोक जबरदस्तीने मारहाण करून, मला पण मारहाण करून, माझ्या गुडघ्याला फ्रॅक्चर करून प्रचंड पद्धती जबरदस्त पद्धतीने ते घेऊन गेलेले आहेत. मला माहीत नाही माझ्या पत्नीचं काय झालेलं आहे. खेड पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी सगळे तपास करत आहेत, परंतु माझी आपल्या सर्व माध्यमांना व खेड पोलीस स्टेशनच्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना व महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सुद्धा कळकळीची विनंती आहे की माझ्या पत्नीचं काय बरं वाईट झालं किंवा काही बरं वाईट होऊ नये म्हणून लवकरात लवकर तिचा तपास करून माझ्या पत्नीला सुखरूपपणे माझ्या ताब्यात देण्यात यावं अशी मी आपल्या माध्यमाच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
पोलिसांनी काही सांगितलंय का? कारण तुमच्या पत्नी कुठं आहेत, काय तिची अवस्था असेल आता, काही सांगितलंय का?
माननीय पोलीस निरीक्षक तसेच ए पी आय मॅडम व अन्य तपास अधिकारी यांनी मला माहिती दिली की आम्ही तिच्या संबंधी जेवढे जेवढे त्या तिचे नातेवाईक असतील, कॉल्स असतील, त्या कॉल डिटेल्स असतील किंवा त्याचं लोकेशन असेल, हे ट्रेस करून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. काल रात्री मला साहेबांच्या माध्यमातून समजलं की तिचे वडील घरात आढळून आले होते, पण तिच्या वडिलांनी सांगितलं की मला माझी पत्नी व मुलगा कुठे गेला मला काहीच माहीत नाही आणि ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत, आम्हाला काही माहीत नाही. आणि साहेबांनी सांगितलं की तपास चालू आहे, आपण आत्तासुद्धा मी त्यांच्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे बाकी सगळ्यांचे दिलेले आहेत. ते म्हणले आपण लवकरात लवकर याचा शोध घेण्याचा प्रयत्न करू, परंतु माझ्या पत्नीला काय झालं आहे, ती जिवंत आहे की काय घडलंय याची सुद्धा मला तसूभर देखील कल्पना राहिलेली नाही. म्हणून कृपा करून मी आपल्याला विनंती करतो, आपल्या मा-
काय काय भीती वाटते सगळं?
मला ते वर्षभरापासून गेल्या बारा महिन्यापासून ते ज्या पद्धतीने बोलत आहेत की आम्ही तुमचा दोघांचा जीव घेणार, आम्ही त्यांनी आमचं नाक कापलंय, तुम्ही आमच्या इज्जतीचा हे केलंय, तुम्ही खोटं नाटक केलंय, असं बोलून ते माझ्या पत्नीला आणि मला शंभर टक्के तिच्या जीवाला गंभीर काहीतरी करण्याचा किंवा घातपात करण्याचा मला संशय आहे. म्हणून मला आपल्या माध्यमातून माननीय संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की माझ्या पत्नीचा लवकरात लवकर शोध घेऊन तिला सुखरूपपणे परत आणण्यात यावे.
नक्कीच सैराट चित्रपटावरती अंगावर काटा आणणारा तो क्षण अ, अनुभवलाय सर्वांनी. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी ही कहाणी ऐकल्यानंतर त्याच पद्धतीने अंगावरती काटा येतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.